श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. आपल्याला सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे आपल्या कुलदेवतेची सेवा करणे. आपले कुटुंब सुखी राहावे असे वाटत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कुलदेवतेची सेवा करणे, आपल्याला म्हणजे आपल्या हातून कुलदेवीची सेवाही झाली पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचे असते. आपल्याला कुलदेवतेची नियमित उपासना करणे महत्त्वाचे आहे. काय होते, आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत नाही, त्याच्यामुळे आपल्यावर अनेक संकटे येत असतात, अनेक दुःखे येत असतात, अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असते. आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करतो का? करत असाल, पण त्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत असणे अतिशय आवश्यक आहे. कुलदेवता हा शब्द कुल व देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. आपल्या कुळाची जी देवता असते तिला कुलदेवता असे म्हणतात. ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव असे म्हटले जाते व ज्यावेळी स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असे म्हटले जाते. ज्यावेळी आपली कुलदेवी किंवा कुलदेवता ही आपल्याला आपल्या कुळाचंही रक्षण करत असते. म्हणून आपल्या कुटुंबामध्ये कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं असं वाटत असेल, आपलं मुलांचं शिक्षण, आपल्या मुलांची लग्न, नंतर आपल्या घराची जी काही व्यवस्था म्हणजे पैसा येणं किंवा अडचणी येऊ नये, ह्या ज्या गोष्टी आपल्याला सुरळीत चालाव्या असं वाटत असेल तर आपल्याला कुलदेवतेची उपासना करणे हे अतिशय महत्त्वाचे असते. आपल्या घरातील आजारपण मागे लागलेले असेल, कामे व्यवस्थित होत नसतील, सतत कामात अडथळे येत असतील तर लक्षात ठेवायचं की आपल्या हातून कुलदेवतेची सेवा ही व्यवस्थित होत नाही आहे. हा महत्त्वाचं त्याच्या मागचं कारण असतं. आपल्या जी कुळाची आई असते, आपली जी देवी असते, ते आपल्या कुटुंबाचे पावलं पावली ती रक्षण करत असते. म्हणून त्यांची सेवा उपासना होणे आपल्याकडनं महत्त्वाचे आहे. आपल्या घरात कुलदेवतेची मूर्ती असेल, टाक असेल किंवा फोटो असेल आणि असणे याच्यामध्ये थोडासा फरक आहे. असेल असं नसावं, म्हणजे असेल असं म्हणू नये. आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा फोटो, मूर्ती ही असायलाच हवी, हे महत्त्वाचे आहे. कारण आपली कुलदेवता ही महत्त्वाची असते. बाकीच्या देवांपेक्षा महत्त्वाची जी असते ती म्हणजे आपली कुलदेवी किंवा कुलदेवता. म्हणजेच आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो असणे हे महत्त्वाचे आहे. नंतर तिची रोज पूजा आपल्या हातून व्हायलाच हवी. आपल्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे त्याचा कमीत कमी आपल्याला एक माळ जप करायचा असते. अगदीच तुम्हाला एक माळ जप करायचं नसेल तर तुम्ही 21 वेळा तुम्ही करू शकता. विवाहित स्त्रीने सासरच्या देवीचा, आपली जी सासरची जी कुलदेवी असते तिचा जप करायचा असतो. कुलदेवतेचा मंत्र माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमः हा कुलदेवीचा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणजे तो सोपा आहे, तो म्हणायचा असतो, तो महत्त्वाचा असतो. अगदीच तुम्हाला म्हणजे कुठला जप म्हणायचा नसेल तर ओम श्री कुलदेवताय नमः हा तुम्हाला जप म्हणायचा आहे. नंतर म्हणजे हा जो कुलदेवतेचा यंत्र मी आत्ता तुम्हाला सांगितला होता की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः हा जर तुम्हाला म्हणायचं नसेल तर तुमचा कुलदेवीचा मंत्र म्हणजे तुमची समजा तुळजापूरची देवी असेल, जर तो तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. आपले नियमितपणे आपल्याला तो कुलदेवतेचा जो मंत्र आहे त्याचा जप करायचा असतो किंवा ओम श्री कुलदेवताय नमः याचा जप केल्यावर आपल्याला आपल्या कुलदेवतेचे नाव म्हणजे समजा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला ते नाव सांगणारं कोणतरी भेटतं. असे बरेच जणांचे अनुभव आहेत की तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर आपण हे जे कुलदेवीचे जे जप करत असतो ते जे जप केले तर आपल्याला अचानकपणे कुठून तरी लक्षात म्हणजे कोणीतरी येऊन सांगतं किंवा कुठून तरी कळतंच की तुमची कुलदेवी ही कुठली आहे. आपल्याला कुलदेवतेची उपासना कशी करायची असते तर कुलदेवीचा जो वार असतो तो विवाहित महिलांनी कुलदेवतेचा आपला त्या वारीचा शक्यतो मंगळवार असतो, मग त्यावेळेस उपास करायचा असतो. एका स्त्रीने जर त्याचा उपास केला तर संपूर्ण कुटुंबाला त्याचा लाभ होणार असतो. आपल्याला कुलदेवतेचा माहेर नसेल म्हणजे समजा तुमचा वार कुठला आहे ते तुम्हाला माहीत नसेल तर मंगळवार हा महत्त्वाचा आहे, कारण शक्यतो कुलदेवतेचा वार हा मंगळवार असतो, तर मंगळवारी तुम्हाला देवीचा उपास करायचा आहे. त्यानंतर नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाला घेऊन आपल्याला जमेल तसे कुलदेवीचं जे दर्शन आहे ते घ्यायला जायचं असतं. घरातील स्त्रीने कुलदेवीची जी आपल्या ओटी भरायची असते. आपल्या उन्नतीसाठी आपल्याला म्हणजे घराची प्रगती व्हावी यासाठी आपली जी कुलदेवी आहे तिची उपासना करणे हे आवश्यक असते. आपला म्हणजे आपलं जे कुळ असतं म्हणजे आपल्याला कुलदेवीनी म्हणून तर आपल्याला ह्या कुळामध्ये जन्म घातलेला असतो. त्या कुलदेवतेला कुलाची सेवा आपल्याकडनं व्हावी म्हणजे कुळाची सेवा व्हावी म्हणून तिने आपल्याला जन्म त्या कुळामध्ये घातलेला असतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या कुलदेवतेची सेवा उपासना करू शकतो की जेणेकरून आपली प्रगती होईल, आपल्याला कुठल्याच अडचणी येणार नाही, आपला संसार हा सुखाने चालेल. नमस्कार.